व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींचा जयघोष कमेंटमध्ये करा. श्री स्वामी समर्थ सांगतात, प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष हा येतोच, परंतु त्याच्यासमोर तुम्ही काय भूमिका घेता हेच तुमचं खूप काही ठरवतो. आयुष्यात अनेक वेदना आणि संकट येतात, परंतु तेव्हा आत्मसमर्थन आणि धैर्य यांचा हात सोडू नका. स्वामी म्हणतात, जगात अशी कोणतीही गोष्ट नाही जी शांतीने आणि श्रद्धेने जिंकता येणार नाही. स्वामी समर्थ सांगतात की जेव्हा तुम्ही संकटांमध्ये असता तेव्हा धीर धरणं आणि त्या परिस्थितीचं शांत चित्ताने निरीक्षण करणं आवश्यक आहे. याच विचारांनीच तुम्हाला मानसिक शांती प्राप्त होईल. माणूस कितीही मोठं संकट असलं तरी संयमाने, श्रद्धेने आणि धैर्याने त्यातून बाहेर पडू शकतो. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जर तुम्ही श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग स्वीकारलात तर आयुष्य कितीही कठीण असलं तरी ते तुम्हाला नेहमीच योग्य मार्ग दाखवतं. प्रत्येक वेदनेत एक शिकवण दडलेली असते. संकट आपल्याला खंबीर करतात आणि पुढे जाण्याचं बळ देतात. तुमच्या जीवनात अनेक लोक येतात, काही तुम्हाला शिकवण देतात तर काही तुमच्याकडून शिकतात. स्वामी म्हणतात, प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात येणं काहीतरी कारणानं असतं. काही जण आपल्याला आनंद देतात तर काही जण आपल्याला धडा शिकवतात. परंतु प्रत्येक वेळी असं असतंच असं नाही की समोरच्या व्यक्तीची चूक असते. कधी कधी आपल्याही दृष्टिकोनामध्ये बदल करणं आवश्यक असतं. स्वामी सांगतात, तुमच्या मनाचा स्वभाव तुमच्या जीवनाचं प्रतिबिंब असतो. तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं आयुष्य होतं. म्हणून मनात सकारात्मकता ठेवा आणि इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच्या पायावर उभं राहा. स्वामी समर्थ म्हणतात, मनात श्रद्धा आणि प्रेम ठेवा, कारण प्रेम आणि श्रद्धेच्या बळावरच जीवनात चांगल्या नात्यांची निर्मिती होते. जर प्रेम आणि विश्वास नसेल तर नातं टिकू शकत नाही. जेव्हा आपण आपली माणसं हरवतो तेव्हा आपलं मन तुटतं, पण लक्षात ठेवा की खरे नाते कधीच तुटत नाही. स्वामी समर्थ यांच्या विचारांनुसार तुमचे जीवन म्हणजे तुमची यात्रा आहे आणि या यात्रेत अनेक प्रवासी येतील आणि जातील, पण अंतिम सत्य हेच आहे की तुम्ही एकटेच या यात्रेचं नेतृत्व करायला शिकायला हवं, कारण तुम्ही तुमचं आयुष्य कसं घालवता हे फक्त तुमच्याच हातात आहे. इतरांचं मत फक्त तुमच्या मार्गावर धुरळा होऊ शकतो, पण अंतिम निर्णय तुमचाच असतो. अनेक वेळा तुम्ही संघर्ष करताना स्वतःला एकटं वाटतं, पण श्री स्वामी समर्थ सांगतात, विश्वास ठेवा, तुमचं मन आणि आत्मा कधीच तुम्हाला एकटं पडू देत नाही. कोणत्याही अडचणींमध्ये तुमचं मन तुम्हाला नेहमीच योग्य मार्ग दाखवण्यास तयार असतं, फक्त त्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
स्वामी समर्थ सांगतात, आपल्या जीवनाच्या प्रवासात कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणाच्या प्रेमाचा स्वीकार करावा याचं भान ठेवा. अनेकदा काही लोक आपल्याला फसवतात, त्यामागचं कारण आपण कधीच शोधू शकत नाही, पण ती शिकवण म्हणून स्वीकारणं गरजेचं आहे. स्वामी समर्थ सांगतात, प्रत्येक वेळी सर्व गोष्टी तुमच्याच मनासारख्या होतील असं नाही. कधी कधी वेळेला आपल्या इच्छांचा त्याग करावा लागतो. श्री स्वामी समर्थ सांगतात की आपल्या जीवनात प्रामाणिकता आणि सहिष्णुता हे दोन गुण फार महत्त्वाचे असतात. या गुणांमुळे तुम्हाला आयुष्यात आनंद मिळतो आणि शांतीही लाभते. फक्त तुमची कृतज्ञता महत्त्वाची आहे, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करता, तेव्हा तेच गोष्टी तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळतात. श्री स्वामी समर्थ यांच्या शिकवणीनुसार जगातलं प्रत्येक नातं प्रेमाने आणि विश्वासानेच टिकतं. विश्वास नसेल तर नातं कोणत्याही परिस्थितीत निभावता येत नाही, म्हणून कोणत्याही नात्यामध्ये प्रामाणिकता आणि समर्पण ही महत्त्वाची असतात. जेव्हा तुम्ही एका नात्याचं संगोपन करता, तेव्हा त्यात तुमचं प्रेम आणि विश्वास गुंतवलेले असतात. अंतिमतः श्री स्वामी समर्थ सांगतात, तुमचे जीवन म्हणजे एक तपश्चर्या आहे आणि त्यातल्या प्रत्येक क्षणाचं तुमचं योगदान महत्त्वाचं आहे. त्यामुळे जीवनातल्या प्रत्येक क्षणाचा आदर करा आणि त्यातलं महत्त्व ओळखा. जीवनात तुमच्या वाट्याला जे आलं आहे त्यासाठी नेहमी कृतज्ञ रहा आणि तुमचं हृदय सदैव प्रार्थनेने भरलेलं ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.